सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. मात्र ज्या शहरामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये या औरंगजेबाची कबर आहे तेच म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी नेमकं कायदा आणि सुव्यवस्था कशी आहे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त. सर, खूप खूप स्वागत आहे. सर, आपल्याला माहीतच आहे की शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कबर आहे आणि आता उद्भवलेला प्रश्न म्हणजे कबरीचाच आहे. तर कशा पद्धतीनं आताचे पोलिसांची व्यवस्था आहे शहर शांत ठेवण्यासाठी?
सर्वसाधारणतः गेल्या महिन्यापासून आपल्याकडे आता ह्या महिन्यात येणारे आणि पुढच्या महिन्यात येणारे जे काही वेगवेगळे सण आहेत सर्व धर्मियांचे, त्याचं नियोजन आणि प्लॅनिंग हे आमच्या छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्ताच्या सर्व अधिकारी आणि अंमलदार आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम या महिन्यात आपल्यामध्ये होळीचा सण झाला, त्याच्यानंतर आता रंगपंचमी झाली, त्याच्यानंतर आता रमजान महिना पण चालू आहे, त्याचबरोबर ती आपल्या गुढीपाडवा पण येणार आहे आणि रमजान ईद येणार आहे, त्याच्यानंतर रामनवमी आणि मग आंबेडकर जयंती. त्याच्यामुळे सविस्तर नियोजन हे आमच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमचा मनुष्यबळाचा आढावा, त्याचबरोबर जास्तीत जास्त आमचे कर्मचारी, अंमलदार हा आणि अधिकारी हजर राहण्याचा प्रयत्न आणि आमचे इक्विपमेंट, साधन सामुग्रीची तयारी आणि सर्व संबंधितांच्या बैठका, सर्व धर्मियांच्या, सर्व वेगवेगळ्या संघटनांच्या, त्यांचं आमचं नियोजन चालू आहे, बैठका चालू आहे, जेणेकरून लोकांना देखील शहराच्या आपण त्यामध्ये विश्वासात घेत आहोत, त्यांच्याशी संपर्क साधत आहोत आणि कोणताही अनुचित प्रकार आपल्या शहरात होणार नाही याची जास्तीत जास्त खबरदारी घेत आहोत.
आता ही स्थिती उद्भवल्याच्या नंतर आपल्याकडं काय आता परिस्थिती आहे एकंदरीत शहरामध्ये?
पहा, आपल्या शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण वेगवेगळ्या महत्त्वाच्या संवेदनशील परिसरामध्ये आम्ही पायी रोड मार्च काढलेला आहे. आपण मध्ये पाहिला असेल गेल्या 8 दिवसामध्ये, आणि आमचे 300-400 मोठ्या प्रमाणावरती हेल्मेट, लाठी घेऊन, शिल्ड घेऊन आमचे अधिकारी कर्मचारी त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि लोकांचा देखील त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. लोकांमध्ये देखील कॉन्फिडन्स बिल्डअप होत आहेत आणि समाजकंटकांना देखील जी काही आमच्याकडून त्यांच्याकडनं जी काही सिग्नल द्यायचा तो आमच्याकडून आम्ही देत आहोत, कळालं का नाही. त्याचबरोबर क्रिमिनल्सची यादी आमच्याकडे तयार आहे, गुंडांची यादी आमच्याकडे तयार आहे, त्यांच्यावरती आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई देखील मोठ्या प्रमाणावरती घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि निश्चितच लोकांनाच सहकार्य शहरातल्या नागरिकांचं आम्हाला मिळत आहे, कारण की नागरिकांना माहिती आहे की आपलं शहर हे एक tourist capital of the state आहे. आणि दुसरी गोष्ट मध्ये की आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या शहराचा संपूर्ण औद्योगिकरणाचा मोठा विस्तार होणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे हजारो कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट येणार आहे. त्यामुळे निश्चितच कोणत्याही प्रकारच्या इतिहासात पूर्वी घडलेल्या घटना आपल्या शहरात होऊ नये याच्याकरता सर्व नागरिक प्रयत्नशील आहेत. त्यामुळे निश्चितच एक नागरिकांचा देखील सहभाग आणि त्यांचा सपोर्ट हा प्रशासनाला मिळत आहे आणि मला खात्री आहे की नागरिकच शहरामध्ये योग्य प्रकारे शांतता ठेवतील.
आपल्याला माहितच आहे की छत्रपती संभाजीनगर आणि जिल्हा ही ऐतिहासिक राजधानी म्हणून ओळखला जाते. आता झपाट्यानेही त्याच्यामध्ये वाढ होत आहे.
नागपूरसारखी घटना घडली जिथे दंगल झाली आणि छत्रपती संभाजीनगर असं शहर आहे की ज्या ठिकाणी महाराष्ट्रात काहीही झालं तर त्याचे इम्पॅक्ट जे आहेत ते शहरात पडत असत. अशा वेळी काय भूमिका घेतलेली आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि काय पावलं उचलली जात आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पूर्वीचा जो आपल्या इतिहासात काही घटना घडलेल्या होत्या, त्या दंगली झालेल्या होत्या, त्याचा अभ्यास आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्ड होतं, त्यांनी काय कारवाई केली, त्या लोकांवरती त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांच्यावरती आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन देखील घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना कल्पना आहे, आमच्या पोलीस अधिकाऱ्यांना, अंमलदारांना, काही जुने जाणकार अधिकारी देखील आहेत की पूर्वीच्या घटनाबद्दल माहिती सांगणारे, त्यांनी देखील आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि अंमलदारांना त्या प्रकारे ब्रीफिंग केलेलं आहे. बाकी आमची इक्विपमेंट, साधन सामग्रीची देखील संपूर्ण तयारी झालेली आहे आणि संपूर्ण महत्त्वाच्या ठिकाणी आपण फिक्स पॉईंट पेट्रोलिंग, बंदोबस्त, night round, good morning squad, आमचे RCP असू देत, QRT असू देत, SRP असू देत, होमगार्ड असू देत, सर्वांचं नियोजन आणि तयारी व्यवस्थित झालेली आहे. प्रत्येक सण, प्रत्येक कार्यक्रम, आमची स्पेशल ब्रांच असेल, त्याचबरोबर आमचा ATB असेल, AT असेल, ATC असेल, सर्वजण अलर्ट आहोत. आणि मला खात्री आहे की कोणतीही परिस्थिती उद्भवली तर छत्रपती संभाजीनगर पोलीस दल हे अत्यंत प्रोफेशनल रीत्याने त्याला रिस्पॉन्ड करेल आणि प्रभावीपणे असे कोण कोण समाजकंटक शांतता जर शहराची बिघडू इच्छितील तर त्यांच्यावरती अत्यंत कडक आणि अत्यंत जोरदार अशी कारवाई आमच्याकडून केली जाईल.
शहरामध्ये यापूर्वीही बऱ्याच दंगली झालेल्या आहेत, त्यामध्येही काही लोक इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. अशा हिस्ट्रीबाज काही लोक असतात, त्यांच्यावर काही आपण कारवाई केलेली आहे का?
निश्चित त्यांच्यावरती देखील आम्ही कारवाई करायला सुरुवात केलेली आहे आणि आमचं त्यांच्यावरती देखील लक्ष आहे आणि आम्ही त्यांच्यावरती योग्य ती कारवाई देखील करत आहोत.
आपण बघतोय की आता सध्या इंटरनेटचा जमाना आहे आणि सातत्याने लोक जे आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून ऍक्टिव्ह असतात. काही वेळेला असं होतं की त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक वेगळी अफवा पसरवली जाते आणि त्यातून तणाव निर्माण होतो. अशा वेळेला सोशल मीडियाच्या माध्यमावर कशा पद्धतीचं तुमचं नियंत्रण आहे, कशा पद्धतीवर त्याची देखरेख करताय?
सोशल मीडिया त्याचा आमच्याकडचा मॉनिटरिंग सेल आहे, त्याच्याकडून खूप बारकाईने गेल्या महिन्यापासून आम्ही या सर्व घडामोडी विशेषतः आपल्या शहरामधल्या आणि या छत्रपती संभाजीनगर ग्रामीण परिसरामध्ये आमचं लक्ष आहे. त्याच्यामध्ये आत्ता पाहतो आम्ही जवळपास 500च्या वर ज्या कॉन्ट्रोवर्शियल पोस्ट आहेत त्याच्यामध्ये आम्ही त्या डिलीट केलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही काही पोस्टच्या संदर्भामध्ये गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. आमचे अधिकारी आणि अंमलदार हे जास्तीत जास्त समाजामध्ये फिरून असे काही व्यक्ती आहेत की जे अशा कॉन्ट्रोवर्शियल पोस्ट टाकत आहेत, त्यांच्यावरती आमचं लक्ष आहे, त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करून कारवाई करत आहोत, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेत आहोत. याबाबतचे awareness, audio clips, video clips देखील आम्ही जारी केलेले आहेत आणि आम्ही आपल्या मार्फतीने देखील लोकांना आवाहन करतो, कारण की जास्त करून ह्याच्यामध्ये तरुण मुलं इन्व्हॉल्ड आहेत आणि शेवटी असं आहे की ह्यांचं स्वतःचं एक करिअर आहे, ते स्वतः अभ्यास करत आहेत, शिक्षण घेत आहेत. भविष्यामध्ये ह्या लोकांना पासपोर्टची गरज लागते. भविष्यात ह्या लोकांना कॅरेक्टर व्हेरिफिकेशन आजकाल प्रायव्हेट कंपन्या देखील पोलिसांना मागतात. आमच्याकडे मोठ्या प्रमाणावरती प्रायव्हेट कंपन्या देखील कॅरेक्टर व्हेरिफिकेशन मागतात. आम्ही 24 तासात देतो आणि की प्रत्येकाचं जर एखादा गुन्हेगार असेल तर गुन्हेगारी रेकॉर्ड आमच्याकडे असतं. त्याच्यामुळं ज्या ज्या लोकांना क्रिमिनल गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, क्राईम केसेस आहेत, त्यांना प्रायव्हेट कंपन्या पण नोकऱ्या देत नाही. म्हणजे त्यांच्या भवितव्याचं नुकसान अशा प्रकारे जर काही केलं, गुन्हा दाखल झाला तर त्याच्यावरती परिणाम होतील, त्याची जाणीव त्यांना असली पाहिजे, त्यांना माहिती असली पाहिजे, जेणेकरून ते स्वतःचं भविष्याचं नुकसान करून घेणार नाही.
आपण बघतोय की आता तणावाची स्थिती निर्माणच झालेली आहे. मात्र पोलीस दलाकडे अशी कोणती तंत्रज्ञान आलेलं आहे का ज्याच्या पद्धतीतून तणावाची स्थिती निर्माण झाल्यानंतर क्विक ऍक्शन घेऊन आपण ते नियंत्रण आणू शकतो, असं काही तंत्रज्ञान वगैरेची मदत आपण घेतोय का?
हे बघा, आमच्याकडे शहरामध्ये ड्रोन आहेत. आम्ही शहरामध्ये ड्रोन पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणावरती गेल्या 15 दिवसापासून करत आहोत. विशेषतः होळीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी, सार्वजनिक ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी आंदोलन होण्याची शक्यता आहे किंवा ज्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर होऊ शकतात अशा ठिकाणी आमचं बारकाईने ड्रोनच्या मार्फतीने लक्ष आहे. आमच्याकडे संपूर्ण शहरामध्ये CCTVचं, पोलिसांचं स्मार्ट सिटी अंतर्गत ज्या CCTVचं जाळं आहे ते देखील सर्व ठिकाणचं आहे. तसं देखील आम्ही चांगल्या प्रकारे प्रभावी वापर करत आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनला आमच्याकडे व्हिडिओ कॅमेरेज आहेत, तसं देखील आम्ही वापर करत आहोत. आणि कोणत्याही प्रकारची लॉ अँड ऑर्डर म्हणजे तणावाची परिस्थिती झाल्यावरती प्रामुख्याने जनसंपर्कावरती आमचा भर आहे. आमचे कॉन्टॅक्ट्स आहेत, लोकांच्या संपर्कात आहोत, ते नेते मंडळी आहेत, वेगवेगळ्या गटाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्कात आहोत, जेणेकरून नागरिकांनी स्वतःहून अशा काही घटना घडल्या तर संबंधितांना आवर घातला पाहिजे. परिस्थिती निश्चितच कणखरपणे आम्ही हाताळण्याकरता सक्षम आहोत, परंतु असे प्रकार आपल्याकडे उद्भवणारच नाहीत ह्याच्याकरता आम्ही जास्त जोर देत आहोत.
आपण बघतोय की शहरामध्ये संवेदनशील भाग मोठ्या प्रमाणावर आहे, तर या ठिकाणी काय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कडेकोट पाऊल आपण उचललेलं आहे?
पहा, आमचे सगळे अधिकारी प्रामुख्याने 5-5:30 नंतर मार्केटमध्ये लोक रमजानचा महिना असल्यामुळे गर्दी करतात, खरेदी करतात आणि त्यांच्या रोजा इफ्तारी करतात. तर ह्या पार्श्वभूमीवरती आमचे अधिकारी आणि अंमलदार हे मोठ्या प्रमाणावरती पायी पेट्रोलिंग करतायत. आमचे पेट्रोलिंगचे व्हेकल्स आहेत, त्याच्याबरोबर ती आमचे क्राईम ब्रँचची टीम असेल, स्पेशल ब्रँचची टीम असेल आणि आमचे RCP असतील, ह्या महत्त्वाच्या ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्सेस आहेत, महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही लावून नेमणूक केलेली आहे. रात्री उशिरापर्यंत आम्ही आमचे अधिकारी आणि अंमलदार हे पोलीस स्टेशनला हजर असतात. आणि विशेष म्हणजे आम्ही सर्वसाधारणतः मार्केट लवकर का वेळेमध्ये बंद करत असतो, जेणेकरून रात्री अपरात्री कोणत्याही प्रकारची मुवमेंट अनावश्यक होणार नाही शहरामध्ये जास्त, हा आमचा जास्तीत जास्त प्रयत्न राहिलेला आहे.
शेवटचा प्रश्न आहे की अशी स्थिती निर्माण होणारच नाही यासाठी तुम्ही तर पावलं उचललेली आहे, पण यात एक महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे शहराची शांतता टिकवण्यासाठी नागरिकांनी देखील पुढे येणं गरजेचं असतं. अशा वेळेला त्यांना काय आवाहन करणार?
हे पहा, निश्चितच, कारण की पोलीस हे नागरिकांकरता सेवा देत असतात, त्यांच्याकरता काम करत असतात आणि आपलं शहर जे आहे ह्याची पूर्वीची पार्श्वभूमी खुडून देऊन येणाऱ्या जे आपल्या शहराची डेव्हलपमेंट आहे, टुरिझमचं आपलं जे नाव आहे ते आपण लौकिकाला कसं नेऊ आणि आपलं नाव शहराचं आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये म्हणजे भारतातलं एक पुढे येणारं प्रमुख औद्योगिक शहर किंवा टुरिस्ट कॅपिटल ऑफ महाराष्ट्र म्हणून कसं येईल ह्याच्याकरता आपण सगळेजण झटत आहोत, प्रयत्न करत आहोत आणि त्याच्याकरता निश्चितच मला खात्री आहे की नागरिकांचं सहकार्य आणि सर्वांचं सहकार्य आहेच की आपला जो इतिहास आहे तो पुसून काढून आपण चांगल्या प्रकारे एकत्रितपणे आणि पूर्णपणे प्रशासनाला सहकार्य करूनच हे आमच्यासोबत नागरिक राहून, कारण की बरेचसे लोक आम्हाला मीटिंगमध्ये भेटतात, बोलतात, सांगतात. कारण की कसं असतं की सर्वांना शांतता पाहिजे. मुलांच्या परीक्षा झालेल्या आहेत, 10वी 12वीच्या परीक्षा झालेल्या आहेत, सुट्ट्याचे दिवस आहेत, झालं का नाही, ह्या पार्श्वभूमीवरती त्यांना देखील त्यांच्या सुट्ट्या एन्जॉय करायच्या आहेत, त्यांचे पण सुट्टीचे काही स्वतःचे आराखडे आहेत. त्याच्यामुळे निश्चितच आपलं शहर जे आहे ह्याचा लौकिक आपण वेगळ्यापणाने आपल्या महाराष्ट्रात वाढवूया आणि त्याच्याकरता नागरिकांचं सहकार्य आम्हाला निश्चितच भेटत आहे आणि आमचं देखील नागरिकांच्या सर्व प्रयत्नांना पूर्णपणे त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि शहराची जी सुरक्षितता आणि शांतता आहे ते अबाधित ठेवण्याकरता आमचे सगळे अंमलदार सर्व अधिकार पराकाष्ठेचे प्रयत्न करतील.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सडेतोड अशा प्रश्नांची उत्तरं तुम्ही या ठिकाणी दिलेली आहेत. आशा करूयात की येणाऱ्या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगरची जी ओळख आहे ती औद्योगिकदृष्ट्या विकसित होणार आहे आणि त्या विकासाला सर्व जनता ही भरभरून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि या ठिकाणी असलेला तणाव हा शांतच राहील, यात कुठलाही दुमत राहणार नाही.